श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय आहे अन्नपूर्णा जयंती, म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमेचा सर्वात दिव्य आणि शुभ दिवस. देवी अन्नपूर्णा म्हणजे घरातील अन्न, धन, समृद्धी आणि समाधान आणि भरभराटीची अधिराष्ट्रीय शक्ती मानली जाते. या दिवशी केलेल्या पूजेचा प्रभाव सहजच 100 पट वाढतो असे ग्रंथ आपल्याला सांगतात. या दिवशी केलेले छोटेसे उपाय आयुष्यातील दारिद्र्य, अडथळे आणि आर्थिक कष्ट पूर्णपणे दूर करू शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये अन्नपूर्णा जयंती का साजरी करायची, देवी अन्नपूर्णाचे महत्त्व आणि या दिवशी पूजा कशी करावी, कोणता नैवेद्य अर्पण करावा, दारिद्र्य दूर करण्यासाठी कोणते प्रभावी उपाय करायचे आणि घरातील लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी देवीला काय अर्पण करावं अशी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम अन्नपूर्णाय देवे नमो लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून अन्नपूर्णा देवीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. मार्गशीर्ष पौर्णिमा म्हणजे अन्नपूर्णा देवी पृथ्वीवर अवतरली ती रात्र. पौराणिक कथेनुसार एकदा भगवान शिवाने देवी पार्वतीला सांगितले, या जगात अन्न ही एक माया आहे, वास्तवात काहीही अस्तित्वात नाही. या वचनाने देवी पार्वती शांत झाल्या नाही, तर त्या म्हणाल्या, जर अन्न माया असेल तर तू आणि तुझ्या भक्तांनी उपाशी कसे राहायचे? तेव्हा देवी पार्वतीने अन्न पुरवण्यासाठी अन्नपूर्णा देवीचे स्वरूप धरले. त्यांनी काशीमध्ये विशाल अन्नमंडप उभारला आणि सर्वांना अन्नदान सुरू केले. शिव स्वयंपाकी म्हणून तिथे पोहोचला आणि देवीकडून भिक्षा मागितली. याच दिवशी देवी अन्नपूर्णाने जगाला अन्न परब्रह्म ही घोषणा दिली. अन्न म्हणजे परमेश्वराचे स्वरूप. जिथे अन्न तिथे लक्ष्मी. जिथे अन्नाची कदर असते तिथे कृपा आणि शांती कायम असते. म्हणूनच 4 डिसेंबर मार्गशीर्ष पौर्णिमा हा अन्नपूर्णा जयंतीचा दिवस. या दिवशी देवीचा पृथ्वीतलावरील अवतार दिन. या दिवशी आपल्याला देवीची विशेष सेवा करायची असते. या दिवशी उपासना व शक्तिशाली का असते? कारण या दिवशी मार्गशीर्ष महिना विष्णू तत्व हे खूप जास्त असतात आणि पौर्णिमा ही शक्ती तत्व असते. या दोन तत्वांच्या संयोगाने केलेली अन्नपूर्णा साधना अत्यंत फलदायी अशी ठरत असते. अन्नपूर्णा देवी कोण होती आणि त्याचं स्वरूप काय आहे? तर अन्नपूर्णा देवी ही समृद्धीची शक्ती, अन्नदानाची देवी, दारिद्र्य नष्ट करणारी मातृशक्ती, लक्ष्मीचेच एक दिव्य स्वरूप, शिवशक्तीचा ऊर्जा स्तोत्र आणि घरातील स्थैर्य, शांती, प्रेम आणि समाधान यांची अधिष्ठात्री देवी.
देवी अन्नपूर्णा काशी विश्वनाथाच्या मंदिरात शिवाला दीक्षा देताना दिसतात. याचा एक अद्भुत तात्पर्य म्हणजे शिवही तिचे अन्न घेतात, म्हणजे या जगातील प्रत्येक जीव तिच्या अन्नावरती चालतो. अर्थातच जिथे अन्नपूर्णा देवीची कृपा तिथे भूक, गरिबी, अपूर्णता, वाद, कष्ट सर्व नाहीसे होतात. या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीची विशेष अशी सेवा करायची असते किंवा पूजा करायची असते. तर या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्रे परिधान करावी. शक्य असल्यास पिवळे, लाल किंवा गुलाबी रंगाचे कपडे घालावेत. घरातील स्वयंपाकघराला दिवा लावावा. जिथून अन्न तयार होते तेथे अन्नपूर्णेचे स्थान मानले जाते. त्यामुळे या दिवशी स्वयंपाकघर देखील व्यवस्थित स्वच्छ ठेवावे. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये एक छान दिवा लावून घ्यायचा, एक तामण घ्यायचे, त्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर मूर्ती नसेल तर सुपारी ठेवू शकता. त्यावरती 108 वेळेस तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम अन्नपूर्णाय देवे नमो नमः या मंत्राचा जप करत करत अभिषेक करू शकतात किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करत करत देखील तुम्ही हा अभिषेक करू शकतात. नंतर मूर्ती जी आहे तर ती व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून घ्यायची आहे. परत एक आपल्याला स्वच्छ तामण किंवा ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये स्वास्तिक काढायचं आहे, त्यावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावरती देवीची मूर्ती ठेवायची, देवीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती घेऊन तुम्हाला तुमच्या किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकघरामध्ये जायचं आहे आणि तिथे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी त्या कष्टाचं मेहनतीचं फळ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, त्याचबरोबर अन्नधान्य हे घरामध्ये टिकत नसेल. बघा, अन्नाचा आपण खूप जर तुमच्या घरामध्ये दुरुपयोग होत असेल तर त्यासाठी तुम्ही ही अन्नपूर्णा देवीची अशी सेवा आवर्जून तुमच्या घरामध्ये करा. नक्कीच अन्नधान्य टिकेलही आणि देवीचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळेल. त्याचबरोबर आता काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा, तेलाचा किंवा तुपाचा दिवा तुम्ही घेऊ शकतात. नंतर अन्नपूर्णा देवीला आपल्याला ज्या ठिकाणी आपण किचनमध्ये आपलं किचन असतं, गॅस असतो, तर तिथे एक पाट ठेवायचा आहे. त्या पाटावरती तुम्हाला हे जे आपण ताटामध्ये अन्नपूर्णा देवीला ठेवलेलं आहे तर त्यावरती तुम्हाला देवीचं हे ताट ठेवायचं आहे. देवीला हळदी कुंकू अक्षरा अर्पण करायचे आहे आणि गॅसलाही तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर आता देवीच्या मूर्तीवरती तुम्हाला तांदूळ जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. तांदूळ हे सौभाग्य समृद्धीचे प्रतीक मानलं जातात. तांदूळ अर्पण केल्यामुळे घरातील जे काही दोष, अडचणी, संकटे जे आहे तर ते सुद्धा नष्ट होण्यासाठी मदत होत असते. तर आता हे तांदूळ कशा पद्धतीने तुम्हाला देवीला अर्पण करायचे आहे, तर मूठमध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले असे अजिबात नको. त्यानंतर देवीला तांदूळ अर्पण करत असताना तुम्ही देवीचं स्तोत्र जे आहे तर ते म्हणू शकतात. ओम अन्नपूर्णाय देवे नमो नमः या मंत्राचा जप करत करत अभिषेक करू शकतात किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करत करत देखील तुम्ही हा अभिषेक करू शकतात. नंतर मूर्ती जी आहे तर ती व्यवस्थितपणे स्वच्छ पुसून घ्यायची आहे. परत एक आपल्याला स्वच्छ तामण किंवा ताट घ्यायचं आहे, त्यामध्ये स्वास्तिक काढायचे, त्यावरती थोडेशा अक्षदा ठेवायचे, त्यावरती देवीची मूर्ती ठेवायची, देवीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती घेऊन तुम्हाला तुमच्या किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकघरामध्ये जायचं आहे आणि तिथे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही त्या कष्टाचं मेहनतीचं फळ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, त्याचबरोबर अन्नधान्य हे घरामध्ये टिकत नसेल. बघा, अन्नाचा आपण खूप जर तुमच्या घरामध्ये दुरुपयोग होत असेल तर त्यासाठी तुम्ही ही अन्नपूर्णा देवीची अशी सेवा आवर्जून तुमच्या घरामध्ये करा. नक्कीच अन्नधान्य टिकेलही आणि देवीचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळेल. त्याचबरोबर आता काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा, तेलाचा किंवा धुपाचा दिवा तुम्ही घेऊ शकता. नंतर अन्नपूर्णा देवीला आपल्याला ज्या ठिकाणी आपण किचनमध्ये आपलं किचन असतं, गॅस असतो, तर तिथे एक पाट ठेवायचा आहे. त्या पाटावरती तुम्हाला हे जे आपण ताटामध्ये देवीला ठेवलेलं आहे तर त्यावरती तुम्हाला देवीचं हे ताट ठेवायचं आहे. देवीला हळदी कुंकू तिथेही अर्पण करायचे, आपल्या गॅसला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. त्यानंतर आता देवीच्या मूर्तीवरती तुम्हाला तांदूळ जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. तांदूळ हे सौभाग्य समृद्धीचे प्रतीक मानले जातात. तांदूळ अर्पण केल्यामुळे घरातील जे काही दोष, अडचणी, संकटे जे आहे तर ते सुद्धा नष्ट होण्यासाठी मदत होत असते. तर आता हे तांदूळ कशा पद्धतीने तुम्हाला देवीला अर्पण करायचे आहे, तर मूठमध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले असे अजिबात नको. त्यानंतर देवीला तांदूळ अर्पण करत असताना तुम्ही देवीचं स्तोत्र जे आहे तर ते म्हणू शकतात. ओम अन्नपूर्णाय देवे नमो नमः या मंत्राचा जप करत करत तांदूळ देवीला अर्पण करायचे आहे. अर्पण हे जोपर्यंत देवीच्या खांद्यापर्यंत तांदूळ येत नाही तोपर्यंत हे तुम्हाला अर्पण करत राहायचं आहे. त्यानंतर देवीला जो दिवा आहे तर तो अर्पण करायचा, धूपदीप अगरबत्ती एखादा फूल अर्पण करायचं. देवीला प्रार्थना करायची, माझ्या घरातील जे काही दोष, संकटे, अग्नी, त्याचबरोबर विघ्न वगैरे असतील तर ते सर्व दूर कर अशी देवीला प्रार्थना करायची आहे. आणि अशा पद्धतीने हे सर्व जे काही उपाय आहे तर ते आपल्याला करायचे आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो अनुभव आहे तर तो येईल. त्याचबरोबर या दिवशी अन्नपूर्णा स्तोत्र जे आहे तर ते तुम्ही म्हणू शकता. अन्नपूर्णा सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थ भिक्षाम देहीच पार्वती हा स्तोत्र जप अत्यंत शुभ आणि शक्तिशाली आहे. याचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. अन्नपूर्णा देवीला प्रसन्न करण्याचा सर्वात्कृष्ट मार्ग म्हणजे अन्नदान. गरीब, गरजू, पक्षी, प्राणी कोणालाही अन्न दिले तर देवीच्या आपल्यावरती कृपा होते आणि तिचा दरवाजा उघडतो. दीपदान केल्याने घरातील अडथळे, दारिद्र्य, कलह शांत होतात. संध्याकाळी दीपदान नक्की करावं. या दिवशी देवीला अत्यंत प्रिय असलेले पदार्थ जो आहे तर तो अर्पण करा. त्यामध्ये तूप गुळाची जी खीर आहे तर ती अर्पण करा. दूध आणि गुळ जे आहे तर ते सात्विकता, खीर ही समृद्धी आणि तूप जे आहे तर ते दिव्यतेचे प्रतीक आहे. खीर अन्नपूर्णेचा सर्वात प्रिय नैवेद्य आहे तर तो देखील अर्पण करू शकता. तांदूळ हे अन्नब्रह्म आहे. ज्या ठिकाणी पांढरा तांदूळ अर्पण करता तिथे गरिबी कधीच टिकत नाही. त्यामुळे जे सांगितलं त्या पद्धतीने जर पूजा केली तर नक्कीच घरातील सर्व दोष जे आहेत तर ते तुम्हाला दूर होताना दिसून येईल. त्याचबरोबर संध्याकाळी स्वयंपाकघरात एक तुपाचा दिवा लावा. त्या दिव्यासमोर बसून ओम श्रीम अन्नपूर्णाय देवे नमः असा 11 वेळे जप करा. यामुळे घरातील दारिद्र्य, अडथळे, अचानक खर्च, कोर्जाचे ओझे कमी होते. तर अशा पद्धतीने हे सर्व जे काही उपाय आहे तर ते आपल्याला करायचे आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो अनुभव आहे तर तो येईल. अन्नपूर्णा देवी म्हणजे फक्त अन्नाचीच देवी नाही तर जीवनाचा प्रत्येक गरज पूर्ण करणारी मातृशक्ती आहे.
तर 4 डिसेंबरला मार्गशीर्ष पौर्णिमेला जर तुम्ही देवीला खऱ्या भक्तीने प्रार्थना केली तर तिला जे सांगितलेले पदार्थ जर अर्पण केले तर देवीचा आशीर्वाद तुमच्या आयुष्यात समृद्धी, भरभराट आणि अन्न संपत्ती आणि आर्थिक स्थैर्य घडून आणेल. देवी अन्नपूर्णा तुमच्या तुमच्या घरात सदैव स्थिर राहू हीच देवीच्या चरणी प्रार्थना करते. आणि बघा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.